आपल्या सगळ्यांना ज्या संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर येऊन स्थापित झाले स्थापन झालेल्या आहेत त्या आदरणीय चित्राताई वाघ एक असं डायनामिक पर्सनॅलिटी का ज्यांचं नाव फक्त डिक्लेअर होताच आज आपल्या समोर जो जनसागर उसळला आहे तो केवळ आणि केवळ चित्रात ऐकताईंना ऐकण्यासाठी आलेला आहे आणि म्हणून आपल्या मध्ये आणि चित्राताईंच्या वेळेमध्ये मी फारसा वेळ घेऊ इच्छित नाही परंतु त्या अनुषंगाने आदरणीय व्यासपीठ आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय दिनेश भाऊ आणि संबंध व्यासपीठ आणि मित्रांनो जितनी बाजू उतने सर जितनी बाजू उतने सर गिनले दुश्मन ध्यान से हारेगा वो हर बाजी जब लड़ हम जी जान से मित्रांनो निवडणूक एकतर्फी झालेली आहे त्यांनाही दिसून आलेलं आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये मा इतकी शोकांतिका कुठेही झाली नसेल का एका रनिंग आमदाराला एका शहरामध्ये संपूर्ण उमेदवारसुद्धा मिळत नाही पाच घरामध्ये अर्धे नगरसेवकपद द्यावं लागतात म्हणजे गावात फॉर्म भरायला ज्या व्यक्तिमत्वाला माणसं मिळत नाही तो चिडचिड नाही करणार तर काय करणार हां आणि हाईट तर त्या दिवशी होते ताई का एक मुलगी जिचा जन्म संभाजीनगरला होतो तिचे वडील पंचवीस वर्ष संभाजीनगरला घर गर करून राहतात ते नोकरीला दुसरीकडे आहेत ती मुलगी डॉक्टरेट करण्यासाठी पुण्यात शिकते आणि केवळ तिचं आजोळी ते असल्यामुळे तिचं मतदार यादीत नाव इथे म्हणून तिला उमेदवार केलं म्हणजे इतकी वाईट परिस्थिती त्यांची झालेली आहे आणि म्हणे जर वैजापूरचा विकास करायचा असेल दामाल निवडून द्या तुम्ही काय विकास करणार आमदार साहेब हे आपा कुठे हे डस्टबिन दाखवा जरा लोकांना आपा पुढे काही तुम्हाला थोडस अचुंबा वाटेल हा डस्टबिन कशाला दाखवतोय मी तेरा वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष असताना हे डस्टबिन आपण वाटले होते गावामध्ये आणि तेरा वर्षामध्ये आजही ते डस्टबिन जवळपास साठ ते सत्तर घरात चालू आहे याला म्हणतात क्वालिटी याला म्हणतात क्वालिटी क्वालिटी आता मला वैजापूरच्या जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे का फायबर हा मजबूत असतो का सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब हा मजबूत असतो काय मजबूत असतो कॉन्क्रीट ताई आमच्या जे आमदारांनी जेवढी निधी आणली ही स्वतःच्या विकास करण्यासाठी आणली नगरपालिकेचं नाही माझ्या हाताचे तेरा वर्षाचे डस्टबिन चालू आहेत परंतु एक वर्षा पहिली सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले रोड हे संपुष्टात आले म्हणजे काय ही क्वालिटी आणि काय हे गावाचा विकास करणार आणि उद्या काल एक घोषणा केली आमदारांनी काल एक घोषणा केली का संचती कुटुंबाच्या पिस्तूल जप्त करा अरे बाबा तुम्ही आमदार आहात तुम्ही हुकुमशहा नाहीत लोकांनी तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आहे तुम्ही स्वतःला हुकुमशाह समजत असाल तर तुमची तुमचा गैरसमज आहे थोडंसं सावरून घ्या आमदार साहेब आणि जी भाषा तुम्ही वापरताय आता मला पिस्तुलाची इलेक्शनमध्ये काय गरज माझ्याकडे एवढ्या तरण्या बांड धडधडणाऱ्या तोफी आहेत ज्या तुम्हाला आशा धडकतील का तुमचा तपाससुद्धा लागणार नाही साहेब आणि मला पिस्तुलीची धमकी कशाला देताय तुम्ही हा एक पालकमंत्रीसारखा व्यक्ती माता भगिनी समोर बसलेला असताना संध्याकाळी येऊन शिवेगाळ करतो अरे तुम्ही इतकी लायकी सोडली का ते म्हणतात ना काय माता भगिनी समोर असल्यामुळे कोणाला जर रात्री सवय असेल तर त्या बाबतीत बोलणं योग्य नाही परंतु काय असतं साहेब डांगोडे साहेब जो खानदानी रईस होते ना व रक्ते मिजाज नर अपना इनकी दौलत है की इनका इनका दिखा रहा आहे की इनकी दौलत नाही आहे म्हणजे लोकांना हे सांगतात की कुठला माझ चढलाय आमदार साहेब जरा आरश्यासमोर उभे राहा मा आम्हाला चढलाय का तुम्हाला चढलाय तुम्हाला दिसेल जरा तुम्ही पहिले एकेकाळी ते आमचे चांगले मित्रही होते देवकरो उदय राव परमेश्वर त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य देव परंतु त्यांच्या आजूबाजूला जे भांडवळ जमा झालेले आहेत ना जे लाभार्थी जमा झालेले ला आहेत ना ते त्यांना त्या चक्रव्यूहातून बाहेरच येऊ देत नाही आणि म्हणून त्यांच्यासारखंच त्यांचं विचारसरणी झालेली आहेत आणि या भांडगुळांनी याच्या आधी जे जे आमदार झाले हे त्यांच्याजवळ जाऊन बसले आणि त्या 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 आमदारांचं त्यांनी वाटोळ केलं यांनी माझ्या बँकेवर ताशेरे वडले अरे हिंमत होती तर तुम्ही आमदार होते एक वर्षापैकी बँकेचे इलेक्शन लागले का का तुम्ही काय बरं स्वतःचं फॉर्म नाही भरलं काय बरं तुमच्या कुटुंब्याचं हिंमत नव्हती ना आणि आता म्हणता मी बँकेला बघतो अरे काय बँकेला बघतात तुमच्यात हिंमत असेल खरा पुरुषार्थ असेल तर बाळासाहेब संचेतीसमोर एक बँकेची स्थापना करा दुसरी बँक खोला जेणेकरून आपल्या कॉम्पिटिशनमध्ये व्यापाऱ्यांना कमी दरात कर्ज मिळेल परंतु ते नाही करायचं मी याला बघतो मी त्याला बघतो आणि स्वतःचं घर भरतो अरे चाळे बंद करा बाबा इतकं चालतंय का सध्या ताई इतके दिवस मला बोलायचं नव्हतं परंतु सांगतो का सध्या तालुक्यामध्ये काही विकायला निघलं तर आमचा आमदार सगळ्यात पुढे राहतो इतकंच काय यांनी आमच्या तालुक्याचं अकरा टी एम सी असलेलं पाणी फक्त दीड दीड टी एम सी ठेवलं बाकी शासनाला विकून टाकलं आज मी सांगतो हे जरी शहराला लागून असेल परंतु ग्रामीण भागाच्या जनतेला जरी सांगायचं असेल जिल्हा परिषदमध्ये मी सांगेल परंतु गणतडीचा भाग या कॅनलमुळे बागायत झाल्यामुळे या शहराचे नागरिक या शहराचे व्यापारी सुखाने आनंदाने जगत आहे आणि त्या शहराचं अकरा टी एम सी पाणी पैकी साडेनऊ टी एम सी पाणी या महाशयाने विकून टाकलं या, या प्रत्येक गोष्टीचा मी खुलासा पुढील काळामध्ये करणार आहेत दुसरं एक अपक्ष उमेदवार कोणीतरी आमच्या विशाल समोर उभा आहे आणि त्याच्या बाबतीत सांगितलं गेलं का संचती परिवाराने त्याला दामून ठेवलं आहे अरे बाबा दोन दिवसापूर्वी आमदाराच्या गाडीत तो उमेदवार फिरत होता मग आमदाराची गाडी बी मी दामून ठेवली काय हा <laughs> आणि खरोखर जर आमदार खरी बोलत असाल ना तुम्ही तर गावाचं मारुती मंदिर ज्या मारुती मंदिर ज्या कोणी खोटं बोलतो त्याचं वाटोळ होतो मी तुम्हाला चॅलेंज करतो उद्या बारा वाजता या मारुती मंदिरवर यावं आणि त्या दे देवाच्या पायावर हात ठेवून डोकं ठेवून शपथ घ्यावी का मी जे बोललो ते खरी आहे नाहीतर मी जाऊन शपथ घेतो का मी अजून तो उमेदवार कोण आहे ते सुद्धा बघितलेलं नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलेलं नाही आता अजून एक आश्चर्याचा धक्का म्हणजे किती यांची क्यू यावी यांच्या घरच्या किंवा यांच्या रॅलीमध्ये फिरणाऱ्या लेडीज स्त्रियांना म्हणतात का जर आमच्या संजीव भाऊला तुम्ही मतदान केलं नाही तर तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे संबंध महाराष्ट्रात बंद होणार आता महाराष्ट्र कुठे वैजापूर कुठे आणि काय तो संजीव भाऊ काय त्याची प्रतिमान काय बोलतो आ? जरा तुमचं ॲटिट्यूड कुठे चाललं ते बघा साहेब तुम्ही खूप खूप हुशार खुँ आहात तुमच्या हुशारीचा फायदा तालुक्यासाठी करा वाईट गोष्टीकडे नका वळू मला सकाळी सकाळी ज्यावेळेस आम्ही गाडीतून उतरलो आणि आमची आरवी विशालची मुलगी ती भाऊक चेहऱ्याने ताईजवळ गेली आणि ताईला म्हणते की आंटी मेरे पप्पा को आमदार दमदे रे बोले म्हणजे किती किती ते लहान पोरगी ती बारा अकरा बारा वर्षाची मुलगी चित्रात आईला आम्ही गाडीतून उतरल्यावर बोलताना मी ऐकलं म्हणजे तुम्ही किती अत्याचार करायला लागले तुम्ही स्वतःला हुकुमशा समजायला लागले का आणि म्हणून मी आदरणीय दिनेश बोला एक शेर मध्ये गोष्ट सांगेल का डॉक्टर साहेब अवभाव बदलना पडेगा ऐसा नाही चलेगा बरोबर आहे का नाही बोला युद्ध जाय युद्ध कहा तक टाला जाय द्वंद्व का तक पाला जाय तू भी है राना का वंशज तक भाला जाए <प्रेणागा> आणि मी सांगितलं आपल्या सगळ्यांमध्ये आलेले त्यांच्यात माझा जास्त वेळ घेत नाही म्हणून ज्या परिवाराच्या तीन तीन पेढ्या गावाच्या सेवेसाठी सदैव तात्पर उभी आहेत त्या परिवाराला जर कुठला आमदार दम देत असल तरी निवडणूक डॉक्टरची आणि त्यांची नंतर आहेत ही लढाई आता माझ्या परिवाराशी आधी आहे आणि म्हणून माझ्या परिवारा माझ्या परिवाराने जर कोणाचं बरं केलं असेल या शहरामध्ये या तालुक्यामध्ये त्या प्रत्येक नागरिकाला मी विनंती करेल आपल्या येणाऱ्या दोन तारखेला आपल्या मतदानातून संचती परिवाराची काय ताकद आहे दाखवून देण्यासाठी माझ्या पाठीशी तुम्ही सगळे उभे राहा इतकीच विनंती करून परत एकदा माझ्या शब्दांना विराम देतो आणि इथे थांबतो जय हिंद जय म धन्यवाद